RV Patil creation आमच्या यूट्यूब चॅनलशी जोडण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.
दोस्ता, नाव काय तुझं? मोठ्यानं बोल की. अरे बोल ना, लाजतोय काय? पोरगी आहे का लाजायला? बोल की मोठ्यानं. हा.
सांग, सांग.
हा, बोल. नाव काय दोस्ता? कितवीला आहे? शाळेला जातो का? कोणत्या वर्गात आहे? अरे लाजतो काय? काय पोरगी आहे का तू लाजायला दोस्ता? होय कृष्णा, कोणत्या वर्गात आहे? अरे रे रे रे, एवढा लाजला तर कसं रे कृष्णा? हा.
असं लपतंय मग.
बर, कोणत्या वर्गात आहेस ते सांग. सांगत नाही वर्ग.
म्हणजे जाधव सरांच्या वर्गात.
जाधव सर आहेत का तुला? लय मारतात का? नाही मारत. बर, लग्न करायचं का तुझं? हा, अरे हसतो काय नुसतं? हा, नाही काय तर सांग की.
नाही मग.
होय कृष्णा?
नाही मग.
रेकॉर्डिंग व्हायलंय.
रेकॉर्डिंग वाला व्हिडिओ बनवून तुझा युट्यूबला टाकतो ना मी.
झालंय, ह्याचं करा व्हिडिओ.
हा, ते बघ ती दोस्त तिला असते का?
सांग रे.
दोस्ता, तुझं नाव काय रे? ते बघ, ते पण लाजतंय. ते बघ समर्थ, असं बोलावं लागते, कडक आवाज पाहिजे. सांग की कृष्णा. हा, बोल की दोस्ता. हा.
अरे महाराष्ट्रात तुझं नाव चाललेलं आहे.
युट्यूबला टाकतो तुझा व्हिडिओ मी, मोबाईलवर दिसते पप्पाच्या. मग बघतो का पप्पाच्या मोबाईलवर? पप्पाच्या मोबाईलवर जातो युट्यूबला. बघतो का नको? हा, होय. लग्न करायचं का नाही तुझं, सांग की. आ, का नको? आ, लग्न करावं लागतं येड्या. आ, का नको?
मला आवडत नाही लग्न.
अरे बापरे, कसं का नाही आवडत? हा, करावं लागते बाबा, तसं नसतंय.
ह्याची घ्या मुलाखत.
होय. तुझं नाव काय आहे दोस्ता?
समर्थ.
तुझं करायचं का लग्न?
नको.
का बरं? अरे करावं लागते दोस्ता, तसं नसतंय, नग म्हणायचं नसतंय. कितवीला आहे तू? हा, मग तिसरीला गेला, माझं दुसरीत झालं ना लग्न. मग तू तर तिसरीला गेला की दोस्ता, एक वर्ष मोठा झाला की. येड्या, उद्या म्हातारा होशील तू. हा, मग करायचं का लग्न दोघाचं बी?
नको.
अरे एकदाच करू, खर्च वाचतो ना दोस्तांना.
नको.
अरे एकाच मांडवात करायचं ना. हे कृष्णा, तू लय हसतो बाबा. हा? हसतो काय? दात कशानं घासतो तू? पेस्टनं घासतो का दंत मंजननं? होय कृष्णा, सांग की मला दोस्ता. जाऊ आता, बोलतच नाही, नुसतं लाजतो दोस्ता. होय दोस्त, दोस्त.
मला बघितलं का नाही? तुझ्या वर्गात शिकतो का नाही मी पण? हा, बघितलं का नाही? होय कृष्णा, बघितलं का नाही? अरे लाजतो, नुसतं लाजतो. होय कृष्णा, लग्न करावं लागेल. असं लाजायला की लग्न होतं बरं का लवकर. आवडत नाही मग असं लाजल्यावर पहिलं लग्न होतंय. आता जावं लागेल पोरगी बघायला तुला बाबा. हा, हुंडा किती घेणार? हुंडा घेतो का नाही? किती घेतो? होत असता लाजतो असं. असं लाजल्यावर कसं चालतंय दोस्ता? हुंडा किती घ्यायचं? 5 तोळे घ्यायचं सोनं? मग काय घ्यायचं? पैसे पैसे घ्यायचं खर्चाला. गाडी एक घ्यायचं, बुलेट कार एक घ्यायची सासऱ्याकडून. हा, छान आहे का? अरे घेऊ ना, आपल्याला फिरायला बुलेट येते, गाडी येते दोस्ता. हा? बर, तुला एक दोन येते का? का वन टू येते? काय येते सांग की. एक दोन येते का तुला? मग काय येते तुला? तुला काय येते? कविता म्हण एक छानशी कविता म्हण.
कविता म्हण शाळेत.
का शाळेत कविता शिकवते का नाही मग सर तुला? काय सर म्हणतो का मास्तर म्हणतो का गुरुजी म्हणतो? मग सर आहे का मॅडम तुला? मग सर शिकवतात का नाही कविता? गाणं, पिक्चरचं गाणं म्हण मग. म्हण की काय येते तुला? तुला जी येते ती मग तुझ्या मनानं मग. हा खळी लय भारी पडते की तुझ्या गालाला अड्या. आमिषा पटेलच वाटायला मला तो. हा, हिरोईन आणि कळी पडायली की अड्या, कसली भारी कळी पडायली आहे. हा, होय कृष्णा, कृष्णा हो. अरे अल्ला हसायला बाबा. कृष्णा हो, तुझ्या गावचं नाव सांग.
RV Patil creation. आमच्या यूट्यूब चॅनलशी जोडण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.